नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Gharoghari matichya chuli या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता ऐश्वर्या सयाजीला भेटून बाहेर पडलेली असते आणि ती मनाशी म्हणत असते की डॅडा, आज मला त्या घरामध्ये शिरायला भेटलं आहे, पण आता बघा मी त्या घरातल्या लोकांना कशी बाहेरची वाट दाखवते ते. दुसरीकडे मात्र आता ऋषिकेश नाना आणि आईशी बोलत असतो, तेवढ्यात तिथे जानकी येते, त्या दोघांना चहा देते. त्यानंतर नाना म्हणतात की खरं तर आजचा दिवस सुरुवात झाले आहे, पण कालचं डोक्यातलं काही जात नाही. ऋषिकेश म्हणतो बरोबर आहे, कोर्टात तर आपण केस जिंकलो आहे, पण घरामध्ये नुसतं रणांगण झालं आहे. त्यानंतर आता सुमित्रा म्हणू लागते, खरंच माझा नाईलाज झाला, मी अचानकपणे त्याला बोलून बसले होते की तिने जर पुरावा आणला तर मी तिला घरात गेला आणि मला कुठे माहिती होतं की तिच्या वडिलांना अडकवून ती या घरामध्ये शिरण्याचा प्रयत्न करेल, त्यामुळे आता माझा सगळाच नाईलाज झाला. इकडे नाना मात्र आता सुमित्राला टोमणा मारतच म्हणता, आता काय करणार ना ऋषिकेश, आपण आपलेच होट आणि आपलेच दात, आणि असं म्हणून आता ते सुमित्रावर खूपच रागवतात. परंतु सुमित्रा पुन्हा एकदा त्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न करत असते आणि इकडं आता ऋषिकेश चिडणार म्हणून जानकी आधीच त्याला शांत करत असते. परंतु आता नानाही सुमित्रावर खूपच चिडलेले असतात. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की सारंग आता ऐश्वर्याला म्हणतो, मला माहिती आहे तुमचे डॅडा जेलमध्ये आहे म्हणून तुम्ही फार दुःखी आहात, पण तुम्ही काळजी करू नका, मी आहे तुमच्यासोबत. आणि आता याच गोष्टीचा फायदा घेत ऐश्वर्या पुन्हा एकदा सारंगच्या जवळ जाते आणि त्यामुळे सारंग अजूनच तिच्यामध्ये अडकत जातो. दुसरीकडे मात्र ऋषिकेश जानकीला विचारतो, काय ग रिपोर्टचं काय झालं, आले का शर्वरीचे रिपोर्ट? इकडे मात्र जानकी म्हणत असते, हो येतील, म्हणजे आज येणार होते. त्यानंतर ती मनाशी म्हणते, खरं तर रिपोर्ट काय येणार आहे हे मला आधीच माहिती आहे. दुसरीकडे शर्वरी विक्रांतला म्हणत असते, मलाही फार टेन्शन आलं आहे रे, जर का खरंच माझ्यात काही प्रॉब्लेम निघाला असता तर तुझ्या आईने मात्र मला घरामध्ये राहूच दिलं नसतं, घराबाहेर काढलं असतं. आणि इकडे मात्र मालती हॉस्पिटलमध्ये रिपोर्ट घ्यायला पोहोचलेली असते आणि ते रिपोर्ट बघून मात्र आता तिला आश्चर्याचा धक्का बसलेला असतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.